शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून टक्केवारी लाटण्यासाठीच शक्तीपीठ महामार्गाचा घाट घातला जात आहे तो रद्द झालाच पाहिजे असा इशारा देत मंगळवारी नागपूर रत्नागिरी महामार्गावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले कोणत्याही परिस्थितीत महामार्ग रद्द झाला पाहिजे त्यासाठी रक्त सांडावे लागले तरी बेहतर असा निर्वाणीचा इशारा खासदार विशाल पाटील आणि जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला या आंदोलनाचे नेतृत्व खासदार विशाल पाटील स्वाभिमानीचे जिल्हा अध्यक्ष महेश खराडे सर्व पक्षीय कृती समितीचे सतीश साखळकर यांनी केले सदर आंदोलन शक्तीपीठ बांधित शेतकरी बचाव समितीच्या वतीने करण्यात आले भर पावसात महिलांसह मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होते पावसातही शेतकरी तशुभर ही जागेचे हलले नाहीत कोल्हापूर जिल्ह्या इतकाच जोरदार विरोध सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या रस्ता रोकोच्या माध्यमातून दाखवून दिला रस्त्याच्या ते सहा किलोमीटरच्या वाहनांच्या अम्ब्युलन्स आली त्यावेळी मात्र तात्काळ वाट करून देण्यात आली शेती आमच्या हक्काची नाही कोणाच्या ना बापाची या सरकारचे करायचे काय खाली मुंडी वर पाय अशा घोषणा देत शेतकऱ्यांनी अंकली येथील जैनवाडा चौकात रस्त्यावरच ठिया मारला यात महिला शेतकऱ्यांची संख्या लक्षणीय होती यावेळी आंदोलक समोर बोलताना खासदार विशाल पाटील म्हणाले आम्ही विकासाच्या विरोधात नाही मात्र या महामार्गावर अनेक ठिकाणी अवाढव्य पूल होत आहेत त्यामुळे याचा अभ्यास करण्याची गरज आहे किती भराव टाकला जाणार आहे त्यामुळे महापूर काळात किती पाणी येईल त्यांचा किती शहरे आणि किती गावांना फटका बसणार आहे याचा विचार करण्याची गरज आहे या सर्व बाबींचा विचार सरकारने करण्याची गरज आहे महेश खराडे म्हणाले कृषी दिन आहे आणि त्याच दिवशी शेतकऱ्यांना रस्त्यावर बसावे लागत आहे ही शोकांतिका आहे वर्धा गोवा अर्थात शक्तीपीठ महामार्गाची कुणाचीही मागणी नाही ना शेतकऱ्यांची ना, ना भाविकांची मग मा कुणाचीही मागणी नसताना कुणाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी शेतकऱ्यांना का का, का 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 शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी भूमिहीन व्हायचे जमिनी द्यायच्या हा खरा सवाल आहे या महामार्गासाठी शासन वीस हजार कोटीचे कर्ज काढणार आहे त्यामुळे राज्य आणखी कर्ज बाजारी होणार आहे त्यामुळे हा महामार्ग करू नये असा अभिप्राय दिला आहे म्हणजेच अर्थ खात्याचा विरोध शेतकऱ्यांचा विरोध असतानाही तो डावलून पोलिसी बळाचा वापर करून मोजणी प्रक्रिया सुरू आहे हा अट्टहास कशासाठी सुरू आहे ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर आमदार खासदार जगविण्यासाठी सुरू आहे हे स्पष्ट होते पण आम्ही हे होऊ देणार नाही प्रसंगी हातात शस्त्र घ्यावे लागले तरी बेहतर नक्षलवादी व्हावे लागले तरी चालेल मात्र काळी आईला आम्ही मुकणार नाही यावेळी प्रभाकर तोडकर प्रवीण पाटील उमेश एडके सो शुभांगिनी शिंदे सो लता कांबळे बाळासाहेब पाटील आदींनी मनोगत व्यक्त केले यावेळी यशवंत हरुगडे रघुनाथ पाटील अधिक पाटील विष्णू पाटील भरत चौगुले श्रीधर उदगावे अनिल माळे अरुण पाटील एकनाथ कोळी बाळासाहेब लिंबेकाई सुधाकर पाटील रावसाहेब पाटील अरुण कवटेकर संतोष आंबी आदींसह शेतकरी व महिला उपस्थित होते महेश खराडेसह सहा, सहा जणांना अटक व सुटका आंदोलनादरम्यान महेश खराडे यांच्यासह भरत चौगुले श्रीधर उदगावे उमेश येडके भूषण गुरव प्रदीप माने महावीर चौगुले शांतिनाथ लिंबेकाई आदींना अटक करण्यात आले त्यानंतर त्यांची सुटका झाली म्हणजे शेठ आमदार आहेत त्या परिसरात त्यांच्या ते, मतदारसंघातलं एकही गाव यात नाहीये त्यांच्या मूळ तालुक्यातलं एकच गाव शेटफळे त्या ठिकाणी जात आहे कदाचित शेटफळे गावची प सत्य त्यांना माहीत असेल पश्चिम भागात काय चालले आणि आमच्या माझ्या पद्माळ गावात कन्नाळ गावात दुधगाव गावात नांदरात गावात काय चालले हे त्यांना जर माहीत असेल तर कदाचित त्यांना काहीतरी नवीन फॉर्म्युला मिळाला असेल लोकांची मनं ओळखायचा मी म्हणत नाही की फक्त काही लोकांचाच विरोध मी म्हणतो कल्पना नाही गाव वाईज बैठका घ्या गाववाईज परिस्थिती समजून घ्या आणि मग निर्णय एक शेवटचा प्रश्न संजय राऊत सातत्यानं म्हणतात की शक्तीपीठ महामार्गाचा पैसा हा विधानसभा निवडणुकीत सरकारनं वापरलाय आरोप कराल माझ्याकडे कुठले कर पुरावे नाही आहेत माझ्याकडे कागदपत्र नाही ते म्हणून पण मी तेच म्हणून शंका येते शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आज मंगळवारी रत्नागिरी नागपूर महामार्गावर अंकली या ठिकाणी प्रचंड असा महारास्ता रोको करण्यात आला आणि या रस्ता रोकोमुळे नागपूर रत्नागिरी नागपूर हायवे कोल्हापूर हायवे हा जाम झाला साधारणतः पाच ते सहा किलोमीटरच्या रांगा या रस्त्यावरती लागलेल्या होत्या आणि हजारो शेतकरी आणि महिला शेतकरी सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेले होते या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खासदार विशाल पाटील उपस्थित राहिले होते मात्र मी देवेंद्र फडणवीसांना सांगू इच्छितो की आमच्या जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये मोजण्या सुरू आहेत सिसंगी या ठिकाणी गेल्या पाच दिवसापासून मोजणी सुरू आहे शेतकरी प्रचंड विरोध करतायत गयावया करतायत शेतकरी रस्त्यावर आलेले आहेत आया बहिणी रस्त्यावर आलेल्या आहेत लहान मुलं रस्त्यावर आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा उद्ध्वस्त होत असताना संघर्ष सुरू आहे आणि हा संघर्ष सुरू असताना सुद्धा जर गांधारीची भूमिका देवेंद्र फडणवीस घेणार असतील तर यापुढच्या काळामध्ये हा शेतकरी आज सदच्शीर मार्गानं आंदोलन करत असेल तर या पुढच्या काळात हातात बंदुका घ्यायलाही तो कमी जास्त करणार नाही आणि त्याची किंमत या सरकारला मोजावी लागेल आजपर्यंत आत्तापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गानं हे आंदोलन सदशीर मार मार्गानं कायदेशीर मार्गाने लढतोय पण आमच्या जमिनीत फिड्या आणि जपलेल्या जीवापाड काळ्या मातीवरती आम्ही प्रेम करतो त्या काळ्या काळी माती जर तुम्ही हिसकावून घेणार असाल तर हातात शस्त्र घेतल्याशिवाय हातात बंदुका घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि ती वेळ देवेंद्र फडणवीसांनी आमच्यावर येऊ देऊ नये अशा पद्धतीचा इशारा आम्ही या निमित्तानं देत आहोत